पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाची बातमी. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील उर्वरित पीक विमा नाशिक जिल्ह्यासह सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर होणार आहे जमा. सर्वसमावेशक पीक योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील झालेल्या अधिकची नुकसान भरपाई पोटी राज्य शासनाने पीक विम्याची रक्कम ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला वर्ग करण्याची मान्यता दिली आहे. त्यामुळे नाशिक, जळगावसह सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई एकोणीसशे सत्तावीस कोटी रुपये लवकरच मिळणार, अशी माहिती कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. पीक पीक विमा योजना राज्यात बीड पॅटर्न आधारित राबवण्यात येत येते. म्हणजेच या ठिकाणी पीक विमा हप्त्याच्या एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान भरपाई आलेली आहे त्या ठिकाणी एकशे दहापर्यंत दहा टक्केपर्यंत विमा कंपनी नुकसान भरपाई देते व त्यापुढील नुकसान भरपाई राज्य शासन देते. या तत्वानुसार खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील मंजूर शहा सात हजार सहाशे एकवीस कोटी रुपये पैकी विमा कंपनीमार्फत पाच हजार चारशे एकोणसत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आले आहे. तर उर्वरित शिल्लक रक्कम भरपाईपैकी एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये ही नुकसान भरपाई वाटप प्रलंबित होती. ही मंजूर रक्कम वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली असून याबाबत तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. ही रक्कम ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीने जमा करण्याची कारवाई करण्यात येत आहे, अशी माहिती मंत्री मुंडे यांनी दिली. याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी आभार मानले आहेत. पाहुयात आकडेवारी सहा जिल्ह्यांची. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सहाशे छप्पन्न कोटी, जळगावमधील चारशे सत्तर कोटी, अहमदनगरमधील सातशे तेवीस कोटी, तर सोलापूरमधील दोन पॉईंट सहासष्ट कोटी, साताऱ्यामधील शेतकऱ्यांना सत्तावीस पॉईंट त्र्याहत्तर कोटी, तर चंद्रपूरमधील शेतकऱ्यांना अठ्ठावन्न पॉईंट नव्वद कोटी इतकी विम्याची रक्कम अदा होणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा. दरम्यान चारशे दोन गोणी, दोन हजार पाच ते पंचवीसशे दरम्यान एकशे बावीस गोणी, तर पाचशे ते दोन हजार या दरम्यान.